तुम्ही भूमिकेबद्दल काय सांगाल?
हा आरसा हा देवेंद्र फडणवीसांना दाखवला पाहिजे, त्या विखे पाटलाला दाखवला पाहिजे. हे सगळे पक्षाचे अध्यक्ष आणि जे मग आमचे नेते भुजबळ असतील, वडेट्टीवार असतील, हाके असतील, ससाणे असतील, प्रकाश आंबेडकर असतील, त्यांना सांगतात ते की आम्ही धक्का लावत नाही, आम्ही धक्का लावत नाही, तुम्ही धक्का लावत नाही, डायरेक्ट आम्हाला फाशी देताय. आणि हे तुम्ही जे आत्ता सांगितलं ते त्याचं मूर्तिमंत उदाहरण आहे. आणि फडणवीसांचा DNA अजून चेक करायची वेळ आलेली आहे. 18 नोव्हेंबरला ज्यावेळेस त्यांचं प्रतिज्ञापत्र येईल, मग त्यावेळेस तुमचा DNA OBC आहे का, का तुमचा DNA Maratha धार्जिना झालाय आता 180 आमदारांना तुमची खुर्ची टिकवण्याचं, ते आम्हाला नक्की समजेल या प्रतिज्ञापत्रामध्ये. आणि 18 नोव्हेंबरला आम्ही ते प्रतिज्ञापत्र राज्य सरकारचं जे काय म्हणणं आहे ते अख्ख्या महाराष्ट्रासमोर मांडू ना ते प्रतिज्ञापत्रामध्ये. तर तुमचा DNA OBC आहे का DNA सरंजामी मराठा आहे जरांगेच्या पै पाहुण्यांचा, तो आम्हाला 18 नोव्हेंबरला माहीत पडेल.
सर, एक शेवटचा प्रश्न, तुमचे जे काही 5 रिट पिटिशन्स आहेत.